नमस्कार, तर आज बनवणार आहोत व्हेज friedrice. मी इथे बाऊलमध्ये दोन कप तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवायचे. दोन वेळा तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं. पंधरा मिनटं तांदूळ असे भिजत घालून ठेवायचे. गॅसवरती कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे आणि थोडं तेल घालून घेतलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. हे तांदूळ आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ शिजले की एखाद्या चाळणीमध्ये वगैरे तांदूळ काढून घ्यायचं, भात काढून घ्यायचं. जास्त जर आपण तांदूळ शिजवले तर भाताचा खिम्मा होईल, त्याच्यामुळे नव्वद टक्के तांदूळ शिजवून घ्यायचे. भात गरम असल्यामुळे चाळणीमध्ये सुद्धा त्याची शिजण्याची प्रोसेस चालू असते, त्याच्यामुळे ते आपोआप शिजलं जातं. गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. एक ते दीड चमचा चिरलेली बारीक लसूण, एक चमचा चिरलेलं आलं, एक ते दीड चमचा चिरलेली मिरची, उभा चिरलेला कांदा. कांदा आपल्याला उभाच चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेलं गाजर, तीन ते चार चमचे बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची, आणि बारीक चिरलेला कोबी. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवायचा आणि फास्ट गॅसवरती सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं, पाव चमचा. मीठ जास्त घालायचं नाही, थोडं घालायचं, कारण भातामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा काळी मिरीची पावडर घालून घ्यायची, तीही भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायची. दोन चमचे सोया सॉस आणि एक चमचा विनेगर घालायचं आणि ते सुद्धा भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्या वगैरे आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेला भात घालून घ्यायचा. तुम्ही बघू शकता भातसुद्धा आपला अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. भात घातल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस स्लो नाही करायचा, गॅस थोडा फास्टच ठेवायचा.
अशा प्रकारे जर आपण घरच्या घरी फ्राईड rice बनवला तर हॉटेलपेक्षा पण भारी फ्राईड rice घरच्या घरी बनवून तयार होतो. तुम्ही घरी नक्की करून बघा. आपला मस्त व्हेज फ्राईड rice तयार झालेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत आणि तेवढाच टेस्टी पण. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.